शुक्रवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज शनिवारी सकाळपासून गाठीभेटीद्वारे प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व इतर मित्रपक्षांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो प्रवासी नोकरी आणि व्यवसायानिमित्त रेल्वेतून प्रवास करत असतात. फलाट क्रमांक एक येथे शनिवारी सकाळी साडेसहा वाजता नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसमवेत संवाद साधला आणि आपल्या प्रचाराचा श्री गणेशा केला. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय येथील विस्तारित रेल्वे स्थानक, वाढती गर्दी आणि रेल्वे अपघात, पादचारी पूल अशा विविध प्रश्नांवर यावेळी नरेश म्हस्के यांनी प्रवाशांशी चर्चा केली. यानंतर मासुंदा तलाव येथील मारोतराव शिंदे तरण तलावाशेजारी असलेल्या उद्यानात मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांशी सद्य परिस्थितीतील विविध विषयांवर नरेश म्हस्के यांनी गप्पा मारल्या आणि थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेतले. तसेच जांभळी नाका येथील भाजी मार्केटमध्ये जाऊन भाजी विक्रेते आणि ग्राहक यांच्याशी संवाद साधला.